मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 4शेळ्या आणि 1बोकड विक्रीसाठी आहे स्वराज गोट फार्म पंढरपूरमध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. किंमतही आपल्याला सांगणार आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला 4 मधल्या या 2 शेळ्या पहा, बाकी सर्व पुढे पाहूया आपण. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम सुपर क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. या 2 शेळ्या 4 महिने गाभण आहेत. उंची अंदाजे 35-36. 4 महिने गाभण आहेत, उंची अंदाजे 35-36, 8 दात फ्रेश. दुसऱ्या वेताला गाभण आहेत त्या शेळ्या. मित्रांनो किंमत चारही शेळ्या एकत्र कोणी खरेदी करणार असाल तर 25,000 रुपये नगाप्रमाणे देणे आहे. या 2 शेळ्या आणि या दुसऱ्या या 2 शेळ्या या 1 महिना गाभण आहेत दोन्ही. उंची अंदाजे 35-36, 8 दात फ्रेश. फ्रेश 8 दातावर आहेत चारही शेळ्या. दुसऱ्या वेताला गाभण आहेत. चारही शेळ्या एकत्र खरेदी करणार असाल तर 25,000 नगाप्रमाणे आपल्याला भेटून जातील. या 4 शेळ्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि यानंतर बोकड आहे तो हा पहा समोर. हा बोकड आहे मित्रांनो, 4 वर्षे पूर्ण झालेला आहे त्याला. 8 दातावर आहे. वजन 95 किलो, किंमत 55,000 रुपये फायनल. फायनल किंमत सांगितलेली आहे 55,000 रुपये. Swaraj Goat Farm Pandharpur. Mobile number आहे 9689272377. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटी बीटल, 4 शेळ्या आणि हा ब्रीडर.